मी आज इथंच सांगतोय की ज्या सोसायटीमध्ये जे लोक विरोध करतायत त्या लोकांनी पाच वर्ष जेलमध्ये सडायला तयार, तर नाव बदलून ठेवा. आज मी इथून आश्वासन देतोय की जे लोक आजही मी सांगतो मजा म्हणून कुत्र्याला लात मारतात ना, त्यांनी आपल्या मायबापाला एक लात मारा आणि थोबाडीत खाऊन बघा. मायबापाला कशाला, कोणालाही दुसऱ्या रस्त्यावरच्या माणसाला एक चापट मारा, उलटून तुम्हाला लाथाडल्याशिवाय राहणार नाही.
जर चावला अचानक विना छेडता तर हे समजायचं की हा कुत्रा पिसाळलेला आहे, कारण त्याला हे शुद्धी नसते की आपण कोणाला चावतो. रस्त्यामध्ये जर लाकूड आला, मी बघितलेलं आहे मोटरसायकलचे टायर फोडलेले आहेत, अजून लाकडं चावलेले आहेत. कुणालाही रस्त्यावर येणारा जाणाऱ्याला सर्वावर ते अटॅक करतात. असे ह्याची ओळख अशी पिसाळलेले कुत्र्याची आहे. दुसरं असं की घाबरून जायचं काही कारण नाही, ताबडतोब जिथे असेल तिथे पाण्याने ती जखम धुवायची. पाण्याने जखम धुतल्यानंतर सगळे जे व्हायरस आहेत ते व्हायरस वाहून जातात आणि त्याचं प्रमाण कमी होतो. आणि लगेच साबण एक आणून, आणि सर्वात चांगलं साबण म्हणजे रिन साबण आहे, जास्त कॉस्टिक असल्यामुळे त्याच्यामध्ये जे जंतू आहेत व्हायरसचे ते मरून जातात आणि आपल्याला विषबाधा होण्याचे चान्सेस कमी असतात. तरी पण लवकरात लवकर जाऊन अँटीरेबिक वॅक्सिन घाटीमध्ये किंवा आपल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याचा उपचार करून घ्यावं आणि त्याच्या जखमेवर पट्टी न मारायची नाही. अजून त्याचे लक्षणे असे असतात कुत्र्याचे, त्याचे डोळे जसं आपण एकाच ठिकाणी बघतो तर आपले डोळे एका ठिकाणी डायरेक्टेड असतात, परंतु अशा कुत्र्यांचे डोळे फाकाटलेले असतात, एक इकडं बघतो एक इकडं बघतो आणि डोळ्याची मधली जी पापणी असते ती वाढलेली असते आणि वारंवार ते लघवी करत जातो वारंवार. आणि कुत्री असेल तर ती बी जागोजागी जागोजागी लघवी करत जाते. माणूस मरत नसतो. आणि दिल्लीच्या उद्यानामध्ये एक माणूस कपडे काढून वाघाच्या मागं लागला आणि तो वाघ सगळं कंपाऊंड फिरत होता, तो पडत होतो पुढं पुढं आणि हा मागं त्याचा आज मेरे ऊपर माझा तो भाग, तो त्याच्या स्वतःच्या जीवाला सुद्धा भीती असते की ह्याच्याकडे काय आहे जो माझ्याकडे येतो, म्हणून आपण घाबरून जायचं नाही, हिंमतीने त्याचा हे करायला पाहिजे. डाव हे म्हणा किंवा रॉटविलर असे कुत्रे धरल्यानंतर सोडत नाही ल जनरली, तर ते बाळाला सोडत नव्हते. एवढं लोक प्रयत्न केल्यानंतर सुद्धा सोडत नाही. तर मी तर थोडा इजा झाली तरी चालेल, माझ्याकडे सिगरेट असती, मी सिगरेट त्या कुत्र्याच्या नाकामध्ये घातलं, एवढं शिंकायला लागलं ते पडून गेलं. तर अशा गोष्टी आहेत की आपण कसा आपला बचाव करायचा. खूप मा आता सर्वायवल सायन्समध्ये हे खूप बघितलेलं मी. आप
जाधव.
जे प्रेक्षक आहेत त्यांना कुत्र्यासंदर्भात काही प्रश्न असतील तर ते विचारू शकतात. प्लीज क्वेश्चन विचारा, म्हणजे आम्ही तुम्हाला आन्सर देऊ आणि तुमचा गैरसमज दूर करूया.
वॅक्सिनेशन तर दरवर्षी बूस्टर आणि रॅबीज डॉगला द्यायलाच पाहिजे अनुवांशिक वार्षिक. आणि डिवर्मिंग पण महिन्यातून दोन महिन्यातून एकदा जनावरांना केली पाहिजे. आणि रॅबीज मिनिमम तीन महिन्याचं पिल्लू तरी रॅबीजचं आवश्यक असावं. मागं ज्या कॅम्पेन झालं त्यावेळेस एक एक दीड दीड महिन्याच्या पिल्लांना रॅबीज देण्यात आल्यामुळं बऱ्याचशा रॅबीज डॉगचे मृत्यू झाला किंवा त्यांना ते डायजेस्ट झालं नाही. हां, हा एक प्रकार आहे.
बरं सर, जे स्ट्रीट डॉग्स आहेत सध्या, तुम्ही काय करता त्यांच्यावरती?
हो. हा, तर मग आम्ही जाऊन मदत करतो. काही लोक त्याचे काही मोबदला पण देतात. काही विद्यार्थी असतात बाहेरगाव राज्यातले, ते पण स्वबळाने सांगतात की एक डॉगला गाडीने उडवलेलं आहे, रात्री कोणी मारलं आहे. कॉलनीचं राग, मा शेजारच्याचा राग त्या जनावरावर काढतात काही लोक.
नाही नाही तुम्ही नाही नाही तुम्ही मदत कशा प्रकारे करतात?
आम्ही मदत त्याला ट्रीटमेंट्स करतो, इंजेक्शन्स देतो, फर्स्ट पॅडमध्ये त्याला काही गोळ्या वगैरे देतो.
हां, फक्त जखमी झाल्यावरच का?
जखम झालं त्याला सलाईन लावायची असेल,
नाही नाही जखम झाल्यावरच का? बिमार पडल्यावर समजा आणि सपोज इन केस जर ते स्ट्रीटवर फिरत असतील त्याचा काय उपाय?
हां, आजारी पडले तर जातो आम्ही त्यांच्या. आम्ही आता डॉक्टर म्हटल्यावर आम्ही ते काय आजारी पडले तर आम्हाला फोन आला तर आम्ही जातो.
अच्छा,
दा कमीत कमी त्यांना अन्न द्यायचं आवाहन करतो आम्ही. मी स्वतः माझ्या घरी दहा पंधरा डॉग आहेत, त्यांना आम्ही अन्नदान करतो, लोकांना सपोर्ट करतो. त्यांना नाही त्यांना हां.
नाही मला काय म्हणायचं सर, जे स्ट्रीटवरती फिरतायत, ज्यांना बरेचसे लोक आहेत की त्यांना अन्नदान म्हणजे अन्न टाकत नाहीत, मग त्यांच्यासाठी तुम्ही काय करता?
हो हो हो. आम्ही त्याचं चिकन राईस फूड यांना फूड फिडिंग करतो, सपोर्ट करतो, लोकांना सांगतो.
फीड, अच्छा फीड करतात.
फक्त त्यांना सांगतो की दूध, गोड, मीठ त्यांना चालत नाही. लोक काय करतात की बिस्किट टाकतात त्यांना.
मीठ म्हणजे मटन का आपलं मीठ?
नाही नाही नाही, स्वीट स्वीट सॉल्ट.
मीठ मीठ म्हणलं, अच्छा हां, नमक नमक नमक, हां हां.
हां हां, साखर, मीठ आणि दूध. हां, दुधामुळं कसं, दूध हे अल्काईन असतं आणि त्याच्यामुळं ते बाहेर काही घाण खातात आणि दूध खाल्लं की त्यांना वर्म्स आणि डि गॅस्ट्रो डिस्टेम्पर लवकर होतो. लोकांना बेसिक काय माहिती की बिस्किट टाका, दूध द्या, नाही द्यायला पाहिजे त्यांना, नाही जमत, कारण ते बाहेरही खातात. दूध हे अल्काईन असतं. दूध आणि डॉगच्या लाळेमध्ये ॲसिड्स असतात रॅबिजचे वगैरे, तर ते दूध फाटतं.
बरं, तुम्ही नागरिकांना काय आव्हान करणार सर?
आम्ही सांगतो की बेसिक त्यांना पोळी द्या, अंड द्या, भात द्या, पेडिग्री द्या, ह्या बेसिक गोष्टी तुम्ही द्या त्यांना. पण त्यांना दूध
बरं, त्यांच्यासाठी काय असं वेगळं जेवण वगैरे मिळतं का मार्केटमध्ये, शॉपमध्ये?
फूड भेटतं ना, फूड भेटतं स्वस्त.
माहिती द्या ना सर फूडबद्दल.
पेडिग्रीमध्ये चापी नावाचं फूड येतं, ड्रूल्स येतं की जे स्वस्त आहे, त्याच्यामध्ये पाऊच येतात.
हे ते द्यायला पाहिजे. बाकी जनरली सगळेजण रॅबीजचंच वॅक्सिन देतात, पण त्याला नाईन इन वन नावाचं जे कंपनी आहे ते- त्याचं वॅक्सिन सगळ्यात चांगलं आहे, ते द्यायला पाहिजे.
सर, आपण डॉक्टर आहात?
हो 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 हां, होम सर्व्हिस देतो आम्ही.
कुठे, संभाजीनगरला कुठे आहात? अच्छा, होम सर्व्हिस.
हो हो हो
बरं, जर समजा तुम्हाला एखाद्याला नागरिकाला गरज पडली तुमची, तर तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमचा ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला कुठे कॉल करावा लागणार?
हो. आमचं तसं ऑनलाईन नंबर आहे, मोबाईल नंबर आहे माझा अठ्ठ्याण्णव पन्नास दहा अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव. होम सर्व्हिस गेल्या त्या समस्या भरपूर आहेत संभाजीनगरमध्ये, वाळूज, सातारा परिसर, देवळाई, की तिकडं कोणी जात नाही.
इन केस सर, जर एखादा स्ट्रीट डॉग चांगला आहे आणि कोणी मालक म्हणा किंवा रोडवरचा आहे, तर त्याला जर हँडओव्हर करायचं असलं तर ते कोणत्या न म्हणजे नंबरवरती तुम्हाला कॉल करावा लागेल?
हो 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 हो. आमचा माझा नंबर तोच आहे, अठ्ठ्याण्णव पन्नास दहा अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव. आम्ही स्टेटस ठेवतो आणि सांगतो की अं, याला चांगल्या घराची गरज आहे. आणि दुसरं म्हणजे काळजी घेणारे माणसं पाहिजे. काही लोकांना फक्त फुकट सिक्युरिटी करायची असते आणि पोळ्या टाकायच्याकडे लक्ष द्यायचं नसतं.
जर सर कारण कारण काही लोक त्यांना घरात घेत नाही, घरा गेटच्या बाहेरच ठेवतात, असे बरेचसे आहेत.
स्ट्रीट डॉगचं कसं आहे की हां, त्यांना फुकट सिक्युरिटी पाहिजे असते.
फुकट पाहिजे असते.
हां, आणि ते त्याला काय करतात की लोक कुत्र्याला जे खाऊ घालतात त्यांनाही लोक अडचणी करतात.
<laughs>
महत्त्वाचं म्हणजे कुत्रे विनाकारण कधी चावत नसतात. त्यांना काही मारलं, खोडी केली तरच ते कुत्रे ना नागरिकांच्या अंगावर धावून जातात. आणि त्यांच्या मुलांच्या अंगावर गाडी गेलेली असते, त्यामुळे त्या कुत्र्या त्या लाईट दिसलं की त्या गाडीच्या मागं लागतात. लोकांना असं वाटतं की हे कुत्रे आपल्याला चावतात वगैरे, ते उगाच चावत नाही, त्यांच्या अंगावर, त्यांच्या लेकरांच्या अंगावर गाडी गेलेली असते म्हणून त्या गाडीच्या मागं धावतात.
पर सर, एखादी शी काय म्हणतं, फिमेल डॉग जर प्रेग्नेंट असेल, ती लावारीच असेल, जर सपोज इन केस ती डिलिव्हर झाली तर त्याची देखभाल कोण करावं?
हां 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 हो हो
कारण कसं असतं, अच्छा, फ्री ऑफ सर्व्हिस आणि सपोज इन केस कोणी डोनेट करत असेल तर ते तुम्ही घेता.
तो घेतो. अन्यथा असं नाही की आम्ही घरून निघताना असं निघतो की काय भेटणार नाही आहे, कारण ते त्यांचं नसतं, ते एक सामाजिक असतं, सार्वजनिक असतं.
Thank you sir.
आहेत, त्यांचा प्रश्न आहे की महानगरपालिका कुत्री घेऊन जाते पण वापस आणून सोडत नाही, तर याचा आन्सर शैलेश माने सर देत आहेत.
खूप छान प्रश्न विचारलेला आहे हा. महानगरपालिकेच्या टीमबरोबर आम्ही गेल्या दोन वर्षापासून काम करतो आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही त्यांच्या बऱ्याचशे त्रुटी पण बघितलेल्या आहेत. महानगरपालिका नेताना कुत्री एका एरियातनं उचलती, सोडताना तिसऱ्या एरियात सोडती. त्याचा प्रॉब्लेम असा क्रिएट होतो की एका एरियातनं एखादं कुत्रं दुसऱ्या एरियात गेलं तर काय होतं की जी तिथली स्थायिक कुत्री आहेत त्यांच्यात आणि यांच्यात भांडणं लागतात. भांडणं लागल्यानंतर ऑब्व्हियसली हा कुत्रा एकटा पडतो.
एकटा पडल्यानंतर तो पळत सुटतो, लोकांना वाटतं तो पिसाळला आहे. आता पिसाळल्यानंतर लोकं काय करतात, आता आम्ही एवढ्या एवढ्यात बघितलं आहे, न्यूजपेपरमध्ये कंटिन्यू येतं आहे, डॉग बाईट्स झाल्या, कुत्री पिसाळली आहेत, एक्सेट्रा. आता ह्याचं कारण हे आहे की महानगरपालिका जी पी एसवरती आम्ही त्यांना वारंवार सांगितलं आहे की तुम्ही जिथनं कुत्रा उचलता तिथला कुत्रा तिथंच सोडा, कारण माननीय सुप्रीम कोर्टाने प्रत्येक कुत्र्याला तिथलं नागरिकत्व दिलेलं आहे. हे काय करतात की कुत्री एकीकडून उचलतात, सोडतात तिसरीकडं, त्याच्यामुळं तो कुत्रा सगळ्यांना चावत सुटतो, का तर त्याला तेवढा त्रास होतो. आता ह्याच्यामध्ये ना कुत्र्याची दोष आहे ना माणसांचा दोष आहे, दोष आहे तो काम करणाऱ्या टीमचा. आता ह्याच्यामध्ये जर का टीमनी व्यवस्थित ऑर्गनाईज केलं, आपली जी कामाला ठेवलेली जी टीम आहे त्यांना व्यवस्थित जर का फोटो काढायला सांगितले, समजा फॉर एक्झाम्पल कॅनॉटमधनं कुत्रं उचललं तर ते कुत्रं कॅनॉटमध्ये सोडलं तर तिथले बाकीचे कुत्रे त्याला ओळखत असतात, ते काहीच करत नाही, किंवा तो कुत्रा तिथल्या माणसांना ओळखत असतो. आता जर का बायजीपुरातला कुत्रा आणून इथं जर का सोडलं तर तो ऑब्व्हियसली तो इथं ओळखत नाही कुणाला, किंवा इथली कुत्री ओळखत नाही, तो पळणार आणि स्वतःचा जीव वाचवण्याकरता तो इकडं तिकडं कुणालाही चावणार. असं वाटतं की महानगरपालिकेने कुठंतरी हा गलथान कारभार थांबवायला पाहिजे आणि जी पी एसवरती त्यांनी जसा कुत्रं उचलला तर त्याचा फोटो ट्रॅक करून त्याला तिथंच ऑपरेशन केल्यानंतर सोडलं पाहिजे. ह्याच्यानंतर बऱ्याचशाच लक्ष नाही आहे. जेवढे अधिकारी आहेत ते फक्त हजेरी लावून अर्ध्या निम्मा वेळ घरी आहेत, याचे आमच्याकडे प्रूफ आहेत. इथलं सेंट्रल नाक्याचं जे हॉस्पिटल आहे तिथं सेंट्रल नाक्याच्या हॉस्पिटलला मजूर म्हणून नियुक्ती झालेली लोकं ट्रीटमेंट करतात, त्याचे आमच्याकडे व्हिडिओ आहेत. अक्षरशः तुमची जनावरं तरफडून मारतात, याचे आमच्याकडे व्हिडिओ आहेत. महानगरपालिकेचा हा एवढा गलथान कारभार चालू आहे. याच्या बाबतीत माननीय आयुक्त साहेबांना आम्ही बऱ्याच वेळेला कंप्लेंटही केल्या, त्यांनी इनिशिएटिव्ह घेतलं, पण एक माणूस बदलाव आणू शकत नाही. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की आपण जे पेशंटला घेऊन जातो तिथं, तर आपण मेन म्हणजे त्यांना विचारलं पाहिजे की डॉक्टर कुठे आहे, आणि प्रॉपर जर का डॉक्टर तिथं असेल तर त्याच्याकडूनच इलाज केला पाहिजे. आता जर का तुम्ही तिथं गेलात तर तिथं तुम्हाला सांगितलं जातं की इथूनच औषधं घ्या. का तिथून औषधं घ्या? आम्ही दुसरीकडूनही आणू शकतो ना, आम्हाला स्वस्त मिळतं तिथूनही आणू शकतो आम्ही. तर तसं नाही, आमच्यासमोर जे आहे तिथूनच औषधं घ्या. हे कंपल्शन कशासाठी? तर बरेचशा अशा गोष्टी आहेत महानगरपालिकेच्या चुकीच्या आहेत, ज्याच्यामुळं आज ज्या काही केसेस वाढत आहेत की बाबा कुत्री चावतायत, इकडं कुत्री जास्त झाली आहे, तिकडं पिल्लं झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक सांगतो की बरेचसे असे रती महारथी आहेत की ज्यांच्या इथे एखाद्या कुत्रीनी पिल्लं दिलेली आहेत. आता सो कॉल्ड व्हाईट कॉलर लोक काही असे आहेत की जे घंटागाडीवाल्याला शंभर दोनशे रुपये देतात आणि म्हणतात की ही पिल्लं पोत्यात घाल आणि कुठेतरी न्यूजीकरण केंद्र हे बंद केलं गेलं होतं आतल्या आतमध्ये, हे कोणत्याही नागरिकाला माहीत नाही.
नागरिकांना वाटते की महानगरपालिका करते आपलं फर्स्ट क्लास चालू आहे. महानगरपालिकेने आतल्या आत निर्बीजीकरण एप्रिल दहा तारखेला बंद केलेलं आहे, याचा माझ्याकडे पुरावा आहे. नि-, ते दुसरं निर्बीजीकरण चालू झालं आता पंधरा ऑगस्टला. पंधरा ऑग-, आता ह्यामधला काळ जो आहे हा पावसाळ्यातला काळ आहे, त्यांच्या मेटिंगचा काळ असतो, याच्यात कुत्री ॲग्रेसिव्ह होतात. तर ह्या ॲग्रेसिव्हच्या काळामध्ये त्यांनी कुत्र्यांना असंच वाऱ्यावरती सोडून दिलं, म्हणून डॉग बाईटच्या केसेस वाढल्या. परत यांचं रिलोकेशन आहेच. कुत्रा चार जणांना चावला होता, ठीक आहे, चार जणांना चावला ही पण फार गंभीर गोष्ट आहे, पण तिथल्या लोकांनी वारंवार महानगरपालिकेला फोन केल्यानंतर महानगरपालिकेतनं उत्तर आलं की आज रविवार आहे, आज आमची गाडी येऊ शकत नाही. जर का तुमची गाडी इमर्जन्सीला येऊ शकत नाही तर एरवी तुमची गाडी काय चहा पाण्यासाठी ठेवली आहे का तुम्ही? इमर्जन्सीला जर का ती गाडी येऊ शकत नाही तुमची, आज प्रत्येक शहरामध्ये महानगरपालिकेचं डॉगसाठी रॅपिड ॲक्शन फोर्स आहे. रविवार असो काही असो, जर का रॅबीजचा कुत्रा आढळला, आज रॅबीज ही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, रॅबीज खूप मोठी गोष्ट आहे. जर का ह्याच्यासाठी तुमच्याकडे काही यंत्रणा सज्ज नाही आहेत तर मग काय उपयोग आहे? एवढा तुम्ही खर्च करताय, एवढं सगळं खर्च करताय, त्याचा उपयोग काय? त्या लोकांनी त्या दिवशी फोन करू करून वैतागले, शेवटी त्यांनी स्वतःहून त्या कुत्र्याला मारलं. का रॅबीजचा कुत्रा असेल तर तो तसाही मरून जाईल. तर माझं फक्त लोकांना हे आव्हान आहे की प्रत्येक कुत्रा जो पळतो त्याला रॅबीज नसतो.
Thank you ma'am.